केअर टेकर भाग 19. पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की मीरा निवांतपणे TV सुरू ठेवून जेवणाचे ताट समोर टेबलवरती ठेवून झोपलेली होती आणि हे बघून आरवने मीराला उद्यापासून ती ऑफिसला येणार अशी पनिशमेंट दिलेली होती. चला तर मग आता आजच्या भागामध्ये काय होतं हे बघूया. मीराची चिडचिड शिगेला पोचलेली होती. ती रूममध्ये सारखी इकडे तिकडे फिरत होती. चेहऱ्यावरती राग, डोळ्यात निराशा आणि मनात फक्त तिच्या एकच विचार सुरू होता. मीना, मी खरंच खूप मूर्ख मुलगी आहे. ती स्वतःलाच बोलत होती. मला माहिती आहे हा माणूस किती शिस्तप्रिय आहे, किती वेळेचं काटेकोरपणे पालन करत असतो, तरीही मी चुकतेच. रोज काही ना काहीतरी मी गडबड घोटाळा करतच असते. अजून एका वर्षात मला किती शिक्षा मिळतील काय माहिती. तिचा श्वास खोलवर घेताच अचानक तिचं लक्ष घड्याळाकडे जातं. 5:45 झालेले होते. अरे बापरे, आता या माणसाला परत कॉफी नाही मिळाली वेळेवर तर परत काहीतरी मला शिक्षा ठरलेलीच आहे. ती घाईघाईने स्वतःशीच बडबड करत म्हणते, हा माणूस खरं तर दहशतवादी माणूस नाही, पण शिक्षा देणारा माणूस आहे. त्याचं नाव ना पनिशमेंट बास ठेवायला हवं. दहशतवादी माणसापेक्षा हे नाव बेस्ट आहे. ती बडबड करतच पटकन दरवाजा उघडते आणि किचनमध्ये धावते. किचनमध्ये आली तरी तिचं मन अजूनही अस्वस्थच होतं. हात कॉफी बनवायला लागले होते, पण मन अजूनही विचारातच अडकलेलं होतं. मी इतकी का गोंधळलेली असते? त्याला राग का येतो आणि मला एवढं वाईट का वाटतं? कॉफीचं पाणी उकळायला लागलं. ती कप उचलते, त्यात कॉफी घालते, साखर ढवळते. सारं काही सवयीने होतं, पण त्यामागे विचारांची एक लाट सुरू होती. आज वेळेवर दिली तर निदान एक दिवस तरी शिक्षा नको, ती मनाशीच म्हणते आणि हलकंसं हसते. पण त्या हसण्यामागे एक गुपित होतं की या सगळ्या शिस्तीच्या मागे काही वेगळंच कारण लपलेलं आहे का? मीरा कपातील काही कॉफी घट्ट पकडून आरवच्या खोलीच्या दाराजवळ येते. तिचे पाय थबकतात. ती थोडीशी मागे झुकून दाराच्या फटीतूनच आत डोकावते. आरव अजूनही हललेलाच नव्हता. तसाच तो बेडवरती आडवा पडलेला होता. अंगावर अजूनही ऑफिसचे त्याने घातलेले सकाळचेच ते कपडे होते. शर्टचं वरचं बटन उघडलेलं होतं, पण तरीही कपडे न बदलता तो झोपलेला होता. बाजूला त्याची ऑफिसची बॅग तशीच बेडवरती त्याने टाकलेली होती. एक हात कपाळावर, जणू डोके दुखतंय असं वाटावं, आणि दुसरा हात बेडवर लोंबकळत पडलेला होता. मीराच्या मनात क्षणभर काळजीची लाट उसळते. हा असा का झोपलाय? काही त्रास होतोय का याला? आजारी आहे काही? ती हळूच कपाला नजर लावते आणि मग आरवकडे.
असं वाटतंय त्याचं डोकं दुखत असावं. पण आजारी असूनही हा माणूस ऑफिसला जायचं नाव का घेतो? 2 दिवस विश्रांती घेईल, आराम करेल असं नाही का वाटत कधी याला? पैसा कमावतो ठीक आहे, पण इतकं करून थकवा, वेदना, आजार झेलत राहतंय तरीही स्वतःला थांबवत नाही. पैसा असून काय उपयोग जर स्वतःला सुख नाही मिळत? क्षणभर मीराच्या डोळ्यात पाणी तळलं, पण ती ते लपवते. माझ्यासारखी एखादी साधी मुलगी जी कधीकधी चुकीची वेळ पकडते, चुकीचं बोलते, ती त्याच्या या त्रासात काय मदत करणार? पण निदान आज तरी त्याला वेळेवर कॉफी देता येईल. ती स्वतःलाच बजावते, चल आता थांबू नकोस, उशीर झाला तर परत शिक्षा ठरलेलीच आहे. आणि आता तरी हा उठून बघेल, मग विचारेल, मीरा कॉफी कुठे आहे? मीरा कप घट्ट धरते, श्वास खोल घेते आणि हळूच दरवाजा उघडते. एका प्रकारची शंका, एक थोडीशी भीती, पण त्याहून जास्त काळजी. या सगळ्या भावना एकत्र मनात घेऊन ती आतमध्ये रूममध्ये पाऊल टाकते. मीरा थोड्याशा घाबरट स्वरातच एकदा आरवकडे बघते आणि हिंमत करून बोलते, सर, सर. आरव अजूनही झोपेच्या अर्धवट अवस्थेमध्ये होता. आवाज ऐकताच तो हळूच डोळे उघडतो. मीरा आता जवळ आलेली असते. ती ट्रे हातात घेऊन त्याच्यासमोर उभी असते. आरव झटकन आपल्या डोक्यावरचा हात बाजूला करतो आणि तिच्याकडे पाहतो. क्षणभर नजरानजर होते. आरवच्या डोळ्यात अजूनही झोप आहे, पण चेहऱ्यावर थोडासा तणावही. तो थोडा डोकं धरूनच बसतो. सर, कॉफी आणली होती तुमच्यासाठी, मीरा हळू आवाजात सांगते. मी फ्रेश होतो, आरव थोडा वैतागल्यासारखा बोलतो. मीरा लगेच म्हणते, मग मी ही कॉफी इथे ठेवते, तुम्ही घेता काही? ती वळायला लागते तितक्यात आरव तिच्याकडे रागीट कटाक्ष टाकतो. मी सांगितलं होतं ना बाहेर जायचं नाही, मी म्हटलं होतं ना थांब म्हणून. त्याचा आवाज थोडा उंचावलेला होता. अचानक तो उठतो आणि बेडवरून तिथून बाथरूममध्ये जातो. इथेच उभी राहा, मी आलो फ्रेश होऊन. तो दरवाजा बंद करताना पुन्हा तीव्र स्वरात म्हणतो. मीरा स्तब्ध उभी राहते. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि हलकी निराशा. अरे यार, आता माझं काय काम आहे इथे? कॉफी द्यायची होती, ती तर मी बनवून आणलेली आहे. मग एवढं काय मोठं कारण आहे? आणि कॉफी त्याच्या हातातच दिली पाहिजे असं थोडीच आहे. टेबलवर ठेवलेली कॉफी त्याला उचलून घेता येत नाही का स्वतःच्या हाताने? तिच्या मनात आता पुन्हा चिडचिड वाढते. हा माणूस खरंच मला किती त्रास देतो आणि या माणसाची बायको झाल्यावर आल्यावर तो काय करेल? तिलाही अशीच वागणूक देईल का, की अजून काही कडक पद्धतीने वागेल? ती ट्रेकडे पाहते, मग बाथरूमच्या दिशेने. मी आता इथेच थांबते, पण या सगळ्याला काही अर्थ आहे का, की हे सगळं फक्त एक विचित्र शिस्तीचा भाग आहे? त्या विचारात गढून गेलेली मीरा तिथेच उभी राहते. हातामध्ये ट्रे, डोक्यात गोंधळ आणि मनात आरवच्या वागणुकीची उत्तरं शोधायचा प्रयत्न करत. आरव बाथरूममध्ये जातो. दार बंद करताना त्याचा हात क्षणभर थबकतो. आरशात आपलं प्रतिबिंब पाहतो. केस थोडे विस्कटलेले, डोळ्याखालचा थकवा स्पष्ट. त्याने चेहऱ्यावर पाण्याचे झपके मारले तरी थकवा काही कमी होत नाही. तो स्वतःशीच हळू आवाजात बोलतो, कधी कधी मी खूपच कठोर होतो. पण नाही, मी दुर्बळ होत नाही. मी कोणावर अवलंबून राहू शकत नाही. नाही, नाहीतर परत परत मी तुटून जाईन. त्याला जुन्या आठवणींच्या धूसर सावल्या त्रास देतात. एक वेळ होती तेव्हा त्याने कोणावर पूर्ण विश्वास ठेवला होता आणि त्यालाच फसवले गेले होते. त्याच्या डोक्यात आईचा चेहरा तरळतो, तिचं निशब्द निघून जातं आणि वडिलांचा निस्तेज नजर. मी कोणाजवळ येऊ देत नाही मीरा. पण ती खूप वेगळी आहे. तिला दुखवायचं नाही आहे मला. पण मी स्वतःला नाही थांबवू शकत. आरव एक खोलवर श्वास घेतो. आपले केस हाताने मागे घेतो आणि पाण्याने चेहरा पुसतो. काही क्षण स्थिर तो उभा राहतो आणि मग दार उघडतो. तो बाहेर येतो तेव्हा मीराचं लक्ष न हलता त्याच्याकडेच असतं. ट्रे अजूनही हातात. तिच्या चेहऱ्यावर चिंता पण डोळ्यात एक वेगळी शांतता होती. आरव फक्त आता अंगाभोवती टॉवेल गुंडाळूनच केस पुसत पुसतच बाथरूममध्ये तो बाहेरून आलेला होता आणि बाथरूमचा दरवाजा उघडताच मीराचं लक्ष तिकडे गेलं. तो जसा जसा बाहेर आला त्याच्याकडे पाहून मीराला एकदम अवघडल्यासारखं वाटलं. हे काय चाललंय? एवढं उघडं नागडं आणि अशा अवस्थेत मला इथे थांबायला सांगितलं आहे का याने? हे काय धर्मसंकट आहे माझ्यासाठी? का मी कायम अशाच विचित्र प्रसंगामध्ये अडकते? मीरा मनात चिडचिड करत पटकन नजर दुसरीकडे वळवते. आरव केस पुसायचा टॉवेल हातात घेतो आणि तो बेडवर फेकून स्वतः एका कोपऱ्यात बसतो. त्याचं लक्ष मीराकडे जातं. ती अजूनही दुसरीकडे तोंड करून उभी होती. इथे बस, आरव शांत पण ठाम आवाजात म्हणतो. मीरा घाबरूनच बोलते, अ क क काय? इथे बस, तो पुन्हा स्पष्टपणे सांगतो. मीरा हळूच त्याच्याकडे बघते. ही काय जागा आहे? कुठे बसायला सांगतोय तो? असा विचार करत तिरक्या नजरेने ती बघते. आरव तिला बेडवर स्वतःच्या थोड्या अंतरावर बसायला सांगत असतो. ती थोडा संकोच करत काही न बोलता तिथे येऊन बसते. पण तिचं लक्ष अजूनही दुसरीकडेच असतं. नजरेचा कोणताही आय कॉन्टॅक्ट ती करायचा टाळते. आरव थोडा वेळ शांत बसतो. मग हळूच म्हणतो, मला कॉफी नको आहे, तू पी. काय? मी? मीरा अवाक होते. हो, तू पी, मला नको आहे, तो शांतपणे पुन्हा सांगतो. पण मी माझ्यासाठी वेगळी केली होती. हे तर तुमच्यासाठी होती आणि तुम्ही म्हणालात ना 6ला कॉफी पाहिजे म्हणून. पण मला आता नको आहे. आरव तितक्याच थंडपणे बोलतो आणि मोबाईल उचलून त्यात काहीतरी बघू लागतो. मीरा आश्चर्याने त्याच्याकडे बघते. विजेता माणूस आहे का हा खरंच? जरा आधी बोलायचं ना. नको आहे म्हणजे काय झालं? मग मी सगळं काही संपवून टाकायचं का? आणि आता काहीच न बोलता स्वतः मोबाईलमध्ये गुंतून गेलेला आहे. चिडचिडलेली मीरा हळूच कॉफीचा कप उचलते. ठीक आहे, ती हलकीच पुटपुटते आणि कप ओठांवर घेते. आरव डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहतो पण काहीही बोलत नाही. त्याचा चेहरा शांत आहे पण मनात काही विचार नक्कीच चालू असतात.
मीराला अजूनही हे सगळं काही समजून घेताना गोंधळ वाटत असतो. हा माणूस असं वागतो नक्की कशासाठी? कठोर आहे की फक्त स्वतःच्या एका वेगळ्याच दुनियेत राहणारा? इतक्यात आरवच्या फोनवर कॉल येतो. ऑफिसमधलाच कोणीतरी कॉल केलेला असावा, कारण तो काहीतरी कठोर आणि गंभीर बोलत होता. कॉल लागलेला असताना त्याचं लक्ष फोनवर होतं, पण त्याच्या चालण्यात अस्वस्थपणा होता. बोलता बोलता तो रूममध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारायला लागतो. मीरा अजूनही बिचकतच होती. तिनं स्वतःशीच ठरवलं होतं की आरवकडे अजिबात बघायचं नाही, कारण तो शर्टलेस होता. त्याने फक्त अंगावरती टॉवेलच गुंडाळलेला होता. पण तो सारखा तिच्यासमोरून इकडे तिकडे जात होता, त्यामुळे नकळत तिचं लक्ष त्याच्याकडे जात होतं. विशेषतः जेव्हा तो तिच्या अगदी जवळून जात होता, त्या प्रत्येक क्षणी ती अधिकच बेचैन होत होती. आरव अजूनही फक्त टॉवेल गुंडाळून होता, शर्टही घातलेला नव्हता. त्याचं उघडवरचं मजबूत शरीर, त्याच्या चालण्यातला आत्मविश्वास आणि बोलण्यातला तो अधिकार, हे सगळं मिळून मीराच्या आत खोल खोल कुठेतरी धडधड उभी करत होती. मीराला आठवली ती एक घटना, जेव्हा आरवने थेट तिच्याकडे बघून सांगितलेलं होतं, शारीरिक गरजसुद्धा तुझ्याकडून मी भागवू शकतो आणि त्यासाठी तू नाही म्हणायचं नाहीस. ती वाक्य अजूनही तिच्या मनात कोरल्यासारखी घट्ट बसलेली होती. म्हणूनच तो तिच्या जवळ येतोय हे तिला जाणवताच तिच्या शरीरात पुन्हा एकदा भीतीचा शिरशिराचा लाट उमटतो. आरव बोलता बोलता तिच्या जवळ येतो आणि थेट तिच्या हातातला कॉफीचा कप स्वतःच्या हातामध्ये घेतो. मीरा मात्र बधीर झाल्यासारखी त्याच्याकडे न बघता थांबता बघतच राहते. तिचा हात अजूनही थरथरत होता. जणू काही क्षणात काहीतरी होणार आहे असं तिला भास होत होता. तिचे डोळे आरवच्या चेहऱ्यावरती होते, पण त्याच्या डोळ्यात आज काही वेगळंच होतं. ना राग ना आदळआपट, पण तरीही त्या शांततेतही एक अनामिक भीती होती. सर, मी दुसरी कॉफी आणते ना तुमच्यासाठी. मीराने अलगद म्हणत अंगावरचा पदर सावरला आणि उठण्याचा प्रयत्न केला, पण तिचा हलकासा हालचाल झाला न झाला तोच आरवने त्याचा फोन बाजूला फेकला. टेबलावर ठेवलेला कप पटकन खाली ठेवला आणि तो काही क्षणातच तो तिच्या समोर आला. त्याच्या हालचालींमध्ये घाई नव्हती, पण तीव्रता होती. तो तिच्या इतक्या जवळ येऊन उभा राहिला की उठण्याचा प्रयत्न करताना तिला जाणवलं, आरवचे दोन्ही हात आता तिच्या दोन्ही बाजूंना बेडवर टेकलेले होते. ती त्याच्यामध्ये अडकलेली होती, शरीरानंही आणि मनानंही. सर, ती माझी उष्टी कॉफी आहे ना, मी दुसरी घेऊन येते. ती घाबरून बोलू लागली. नजरेला स्थैर्य न राहता त्याच्या डोळ्यांपासून दूर कुठेतरी नजर वळवत. आरव थोडा झुकला. त्याचा श्वास आता तिच्या गालांजवळ जाणवत होता. मला दुसरी कॉफी नको आहे मीरा. त्याच्या आवाजात एक प्रकारची शांतता होती, पण त्यात खोल कुठेतरी काहीतरी उसळत होतं. त्याचं तोंड तिच्या इतकं जवळ आलं होतं की तिचं मन धडधडू लागलं. मीराने अनाहूतपणे थोडीशी पाठीमागे झुकण्याचा प्रयत्न केला, पण पाठीमागे भिंत नव्हती, रिकामी जागा होती आणि तिचं नियंत्रण उडालेलं. आरव तिच्या चेहऱ्याकडे एकटक बघत होता, जणू काही शोधत होता. तिच्या डोळ्यात, तिच्या थरथरत्या ओठात, तिच्या गोंधळलेल्या श्वासात काहीतरी त्याला सापडायचं होतं.
तुला माहिती आहे का, तू जेव्हा माझ्यासाठी अशी कॉफी साधी गोष्ट करतेस, जसं की ही कॉफी, तेव्हा वाटतं जग थोडं शांत झालंय. तो कुजबुजला. मीराचा गाल गरम झाल्यासारखं वाटलं, पण त्यात लाज होती की गोंधळ तिलाही कळलं नाही. ती त्याच्याकडे पाहू लागली. त्याच्या नजरा पुन्हा एकदा एकमेकांत अडकल्या. या वेळी कुठलाही प्रश्न किंवा उत्तर नकोसं वाटत होतं. फक्त हे क्षण आणि त्यांचं अस्तित्व. मीराला खरंच काही समजत नव्हतं. आरव इतका जवळ, त्याच्या डोळ्यात तीव्र नजर आणि त्या निशब्द शब्दामध्ये तिने स्वतःला विसरल्यासारखं तिला वाटलं. ती पटकन नजर इकडे तिकडे वळवू लागली, कधी टेबलकडे, कधी खिडकीकडे. पण आरवच्या जवळ असल्याची जाणीव, त्याचा उष्ण श्वास, त्याची नजर, सगळं काही तिच्या भोवती घट्ट गुंफल्यासारखं होतं. तेव्हाच त्याचा आवाज शांत पण थोडा झुकलेला. माझं डोकं खूप दुखतंय, तेल लावून दे थोडं डोक्याला. मीराने क्षणभर काहीच उत्तर दिलं नाही. तिचे डोळे मोठे झाले. मी? ती विचारते, जणू तिने काहीतरी चुकीचं ऐकलं असावं. आरव थोडा मागे सरकतो, पण नजर अजूनही तिच्यावरच. ओठांवर हलकेसे खेळकर हास्य झळकत. हो, तूच. केअरटेकर समजते ना स्वतःला माझी? मग हे काम नको का करायला? मीराच्या चेहऱ्यावर एकदम गोंधळलेली पण थोडीशी लाजलेली हसू उमटते. हो, करते, ती हळूच म्हणते, पण मनात एक गोंधळ होता. हे सगळं आरव खरंच डोक्याच्या दुखण्याने म्हणतोय की काहीतरी अजून खोल अर्थ आहे त्यामागे? आरव वळतो आणि बेडवर बसतो. त्याची पाठ तिला दिसते. मजबूत खांदे, किंचित वाकलेली मान आणि एक विचित्र शांतता. तो हाताने केस हलवतो, जणू तिच्यासाठी जागा करत असावा. मीराने हलकेच तेलाची बॉटल उचलली. हातात थोडं तेल घेऊन ती त्याच्या पाठीमागे बसते. तिचे बोट थरथरत होती. तेव्हा तिने पहिल्यांदा त्याच्या केसामध्ये बोट घातले. त्याच्या डोक्याला हलकंसं स्पर्श केला. तो एक क्षण विलक्षण होता. तिने आरवला इतकं जवळून कधीच स्पर्श केला नव्हता. हळू, आरव कुजबुजतो. त्याचा श्वास खोल होतो, जणू तिच्या स्पर्शाने काहीसं मोकळं वाटत होतं. मीराच्या बोटांनी अलगद चोळणं सुरू ठेवलं. तिचं लक्ष आता पूर्णपणे त्याच्या डोक्यावरती होतं, पण मन मात्र कुठे वेगळंच भरकटत जात होतं. हा माणूस खरंच एवढा कठोर आहे का जितका दिसतोय, की आत कुठेतरी तो तुटलेला आहे? आरव डोळे मिटून बसला होता, पण त्याच्या डोळ्यावर एक सूक्ष्म शांतता उमटलेली होती. जणू तो केवळ तिच्या हातांचा स्पर्श नव्हे, तर तिची उपस्थिती अनुभवत होता. तेवढ्यात बाहेर जोरात वारा वाहू लागतो. खिडकीच्या काचांवर धडधडणारे थेंब, पावसाची झडं आणि वाऱ्यांचा विचित्र आवाज. अचानक सगळं वातावरण बदललेलं होतं. गडगड ढगांनी जणू आकाश फाडून टाकावं असा एक गडगडाट केला. आरवच्या खोलीत असलेल्या शांततेला एक विस्कळीत कंपन जाणवू लागली. मीराने घाबरून पटकन मान वळवली आणि अंधारात खिडकीच्या दिशेने झुकली. बापरे, ती हळू आवाजात पुटपुटली. एकतर हा उन्हाळी पाऊस खूपच वेडसर असतो, वरून हे ढगांचे आवाज. ती खिडकीतून बाहेर पाहत होती. झाडं वाऱ्याने वेडीवाकडी हालत होती. आकाश पूर्ण काळं पडलेलं होतं. एखादं वादळच येणार की काय अशी शंका निर्माण होत होती. आरव तसाच शांत बसलेला होता. तिच्या हालचाली जाणवत होता, पण त्याच्या केसांवरून फिरणारं मीराचं थरथरतं बोट त्याला सांगून गेलं की ती खूप अस्वस्थ झालेली आहे.
तो डोळे उघडतो. अंधारातच तिचा हलकासा सावलीसारखा चेहरा त्याला दिसत होता. संध्याकाळचे फक्त 7 वाजलेले होते, पण पावसामुळे बाहेर अगदी रात्र झाल्यासारखं अंधार पडलेला होता. खिडकीतून झाडं जोरात हलताना दिसत होती. वारा सतत घराच्या काचात धडधड करत होता. विजा चमकत होत्या आणि ढगांचा आवाज तर अजूनही तीव्र होत चालला होता. मीराने खिडकीबाहेर पाहिलं आणि थोडीशी घाबरली. 7च वाजले आहेत, पण असं वाटते जणू अर्धी रात्र झाली, ती मनात म्हणाली. अचानक लाईट गेली आणि संपूर्ण खोली एका क्षणात काळोखात बुडाली. मीरा थक्क झाली. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. लहानपणापासून तिला अंधाराची भीती होती. ती आठवली, जेव्हा पाऊस जोरात पडत असे, विजा चमकत असे आणि घरातील लाईट अचानक बंद पडली की ती आईजवळ बसून थांबायची. तिथे ती सुरक्षित वाटायचं. पण आज तिचा अनुभव वेगळा होता. आज ती एकटी नव्हती, पण या खोलीत तिला अजूनही भीती वाटत होती. ती आरवसोबत होती. आरव, जो शर्टलेस होता आणि अंधारात त्याचं छायाचित्र अजूनही स्पष्ट दिसत होतं. बाहेर ढगांचा गडगडाट जोरात होत होता. विजा चमकत होत्या आणि वारं झाड झटपाट करत होतं. पाऊस जोरात पडत होता आणि त्या आवाजाने खोलीत असलेली शांतता अगदी मोडून गेलेली होती. मीरा खिडकीकडे पाहून थोडीशी धडपडली, पण अंधारामुळे तिला काहीही दिसत नव्हतं. पावसाचा आवाज अधिकच गडद होत चालला होता. विजेच्या चमकांमधून एखाद्या क्षणभरासाठी घर उजळून जायचं आणि लगेच परत अंधारात बुडून जायचं. त्या अंधारात अचानक लाईट गेली आणि मीराच्या मनात थोडीशी भीती निर्माण झाली. लाईट गेली, ती सावध किंचित घाबरलेल्या आवाजात बोलली. आरव खिडकीकडे बघत नेहमीसारखा शांत, जणू काहीच घडलं नाही असं म्हणाला. हो मग, पाऊस पडतोय, लाईट जाणं साहजिकच आहे, तो हळू आवाजात म्हणाला. मीरा त्या अंधारात डोळ्यांनी काहीतरी शोधू लागली. अंधारात कशाला बसायचं आपल्याला, मी काहीतरी लावते, मेणबत्ती, टॉर्च, काहीतरी. ती उठून जाऊ लागली, पण साडीचा पदर पायात अडकला. अंधारामुळे तिला दिसत नव्हतं आणि अचानक तिचा तोल गेला. डोळे मिटले गेले. काही क्षणांसाठी तिला खरंच वाटलं की ती पडणार, पण तिने वेळीच जवळ असलेला आरव शोधला. आपसुकच तिचे दोन्ही हात आरवच्या खांद्यावरती स्थिरावले आणि त्या क्षणी आरवनेही तिला सावरत तिचे दोन्ही हात अलगद पकडले. त्या स्पर्शात काहीतरी वेगळंच होतं. न थोडंही हादरता, न कोणताही आवाज करता त्याने फक्त तिच्या हातांना धरून तिला स्थिर केलं. ते हात गरम नव्हते, पण थंडही नव्हते. ते फक्त स्थिर होते, मजबूत होते, आश्वासक होते. मीरा काही क्षण तशीच राहिली. तिचे हात त्याच्या खांद्यावर, त्याचे हात तिच्या हातांवर. अंधाराच्या गडद सावलीत त्याच्यामध्ये निर्माण झालेला तो क्षण शांत झाला, पण तो अगदी बोलका होता. सॉरी, ती शेवटी कुजबुजली. आपले हात मागे घेत ती पडत बोलली, मी पडत होते. आरवने काहीच उत्तर दिलं नाही. त्याने केवळ हलकंसं मान हलवली. तो अजूनही तिच्या शेजारी शांत बसला, पण मीराच्या मनात काहीतरी चाललं होतं. मी आले, मीरा घाबरलेल्या स्वरात बोलली. ती अंधारातच हळूच पुढे सरकली होती, मेणबत्ती किंवा टॉर्च मिळवायच्या हेतूने. पायांचे आवाज, साड्यांचा अलगद घसरणारा पदर आणि तिचा धीरगंभीर श्वास या अंधारात ऐकू येत होता. एक मिनिट. आरवचा आवाज अचानक आणि ठामपणे येतो. ती जागेवर थबकते. यार, हा माणूस मला का थांबवतोय? मीरा मनात विचार करत राहते. अंधार आणि आरवचा असा थोडासा कठोर बोलणं, दोन्ही मिळून तिच्या मनात अस्वस्थतेचा ढग दाटवतात. काही गरज नाही टॉर्च लावायची, आरव पुन्हा शांत पण आदेशासारखा बोलतो. परत कुठे अंधारात धडपड करू नकोस, इथेच बस. मीरा थोडीशी गोंधळते, पण तिच्या मनात सरळ बोलायची हिंमतच होत नव्हती. पण सर, ती हळूच बोलते. आरवचा आवाज आता थोडासा कठोर होतो, पण त्यात हुकुमापेक्षा काळजी लपलेली असते. मी काय बोललो समजलं नाही का? त्याच्या त्या वाक्याने मीराचं काळीज क्षणभर दडपून जातं. ती नाईलाजाने मान हलवते. हां, बसते, ती संथपणे म्हणते आणि आरवच्या बाजूला हळूहळू येऊन बसते. दोघांमध्ये एक हलकीशी थंडी जाणवते. अंधार त्यांच्याभोवती जसं घट्ट होत जातो तसं काहीसं त्यांचं नातंही गुंतत जातं, शब्दाशिवाय फक्त श्वासांमध्ये. मीरा आणि आरव तिथे बराच वेळ शांत बसले होते. आरवच्या हातात मोबाईल होता. तो काहीतरी स्क्रोल करत होता, पण त्याचं लक्ष खरंच त्या मोबाईलमध्ये होतं का हे कोणालाच सांगता येणार नव्हतं. मीराला काहीसं करावं वाटत नव्हतं. अंधार, पाऊस, आरवचं शांत वागणं, सगळं मिळून तिला आतला आवाज शांत करत होता. कधी एकदा पाऊस थांबतो आणि लाईट येते असं तिला आतून खूप वाटत होतं. पण वेळ काही सरत नव्हता. बाहेर ढगांचा एक मोठा गडगडाट झाला. आवाज इतका जबरदस्त होता की खिडक्या थरथरल्या. त्याचवेळी आकाशात एक तेजस्वी वीज चमकली. एक क्षणभर घरातलं सगळं वातावरण उजळून गेलं आणि लगेच पुन्हा अंधार. त्या प्रकाशाच्या झटक्याने आणि गडगडाटाने मीरा इतकी घाबरली की तिच्या नकळत तिने घट्ट बसलेल्या आरवच्या दंडाला घट्ट पकडलं. तिचे बोट थरथरत होती. हातात थोडीशी घामट ओल होती. ती संपूर्ण श्वास रोखून फक्त त्या गडगडाटाचा परिणाम पचवत होती. आरव त्याच क्षणी तिच्याकडे वळून बघतो. त्याचे डोळे त्या अंधारात तिला शांतपणे न्याहाळतात. ती त्याच्याकडे बघत नव्हती. तिचं लक्ष त्या बाहेरच्या आकाशाकडे, तिच्या भीतीकडे होतं. त्याच्या दंडावर तिचा हात अजूनही होता. आरव काही क्षण काहीच बोलला नाही. फक्त तिच्या त्या थरथरत्या स्पर्शातून तिच्या भीतीची जाणीव घेत होता. हळूहळू त्याने स्वतःच दुसऱ्या हाताने तिच्या हातांवर हलकासा स्पर्श करून त्या पकडलेल्या हाताला थोडंसं स्थिर केलं. मीरा, काही होणार नाही, मी आहे इथे. त्याचा आवाज अगदी हलका पण नक्कीच आश्वासक होता. त्या शब्दांनी मीराचं मन थोडं हलकं झालं. तिने आपला हात मागे घेतला, पण थोडे अजूनही त्या खिडकीकडे बघत होती ती. सॉरी, मी घाबरले, ती कुजबुजली. आरवने फक्त एकच वाक्य म्हटलं, घाबरणं काही चुकीचं नाही.
हां, मी आले लगेच. ते जेवण बनवायचं आहे ना तुम्हाला? 9 वाजता जेवण लागतं ना? मीरा उठायला लागते. अजूनही डोळ्यात झोपेची सावली होती, पण जबाबदारीची जाणीव अधिक जागी होती. एक मिनिट. आरवचा आवाज अचानक गंभीर झाला आणि त्याने तिचा मनगट हलक्याच पण ठामपणे पकडला. मीराच्या हालचालीमध्ये गडबड होती आणि आरवच्या त्या अनपेक्षित ओढीमुळे तिचा तोल गेला. क्षणभर सगळं विस्कळीत झालं. तिचं बारीकशा किंचित किंचाळीसारखं काहीतरी ओठांत दाटलं, पण निघायच्या आतच ती थेट आरवच्या अंगावर आदळली. आता ती त्याच्या मांडीवर होती. आरवच्या दोन्ही हातांनी तिला कमरेपासून घट्ट धरून सावरलं, पण त्यालाही त्या क्षणाची चाहूल नव्हती. मीराचे केस आरवच्या चेहऱ्यावर पडले होते, रेशमासारखे गारवा देणारे, पण मनात न सांगता हलकेसे चिवचिव करणारे. तिचा थरथरलेला श्वास त्याच्या गालाला स्पर्शून गेला. त्या स्पर्शाने आरवचा श्वास क्षणभर थांबला. मीराने डोळे घट्ट मिटले. लाज, भीती, गोंधळ आणि अजाणती ओलसर भावना तिच्या चेहऱ्यावर उतरल्या होत्या. तिच्या गालांवर लाजेची किंचित लालसर छटा दिसून येत होती. आरवच्या मनातही खळबळ माजली होती. त्याच्या दोन्ही हातांनी अजूनही तिची कंबर अलगद पकडलेली होती. न सुटण्यासारखी, पण अनावश्यक घट्ट ही नाती. मीराच्या हृदयाचे ठोके आरवला ऐकू येत होते आणि आरवचे थंड पण खोल श्वास तिच्या मानेवर हलक्या स्पर्शाने लागत होते. तो काही क्षण त्या अवस्थेत थिजल्यासारखा होता. त्या स्पर्शामागचं कोरडेपण किंवा अचानक नाहीसा झाला होता, त्यात एक न सांगता येणारी ओल होती. एक नाते जे अजूनही नाव घेत नव्हतं, पण हळूहळू आकार घेत होतं. मीराला आरवच्या मांडीवर बसल्याचा भास होताच ती अक्षरशः दचकली. क्षणात ती घाबरून बाजूला सरकली. ओठ हलले, पण शब्द निघाले नाहीत. तिला काही कळेना. स्वतःचा चेहरा गरम होऊन गेला होता. ती पटकन उभी राहिली आणि इकडे तिकडे बघू लागली. जणू काही त्या अंधारात तिची गडबड कोणी पाहिली तर नाही ना, याची खात्री करत होती. आरव अजूनही शांत बसला होता, पण त्याच्या डोळ्यात थोडंसं हास्य लपलेलं होतं. लाईट नाही. एवढ्या रात्री धडपड करायची जायची काही गरज नाही. थोड्या वेळाने जा, तो निवांत म्हणाला, जणू काहीच घडलं नव्हतं. मीरा मात्र मनात खळबळली होती. आता परत जाऊन लाईट येणार आहे का? हा माणूस पण ना, इतर स्वतःच ओढून घेतो, तोल घालवतो आणि आता सांगतो थांब. आता पण मला काम करायचं आहे आणि परत अंधारातसुद्धा मलाच काम करायचं आहे. तिच्या मनात ती बडबड चालू होती. चेहऱ्यावर तिने एक कसलीशी नाराजगी छटा आणली होती. पण आरवकडे न पाहता ती खिडकीकडे गेली. जणू लाईट कधी येते याचा ती अंदाजच घेत होती. आरव तिला पाहत राहिला. तिची चिडचिड, तिची मनाशी चाललेली कुरकुर त्याला ऐकू येत नव्हती, पण तिच्या हालचालीतून त्याला हे सगळं जाणवत होतं. बाई, हा माणूस मला बाहेर का जाऊन देत नाही? दिवा लावते म्हणलं तर नाही बोलतो, जेवण बनवते म्हणलं तर नाही. मीरा मनातल्या मनात कुडकुडत होती. हा असा का वागतोय? काय चाललंय त्याच्या डोक्यात? तिची नजर अनाहूतपणे आरवकडे गेली. तो अजूनही शर्टलेसच होता. देवा, याला काहीच वाटत नाही का? असं शर्टलेस फिरतोय. मी मात्र इथे ऑकवर्ड वाटून घामाघूम होते. तिने ओठ चावले, नजर खाली वळवली. एवढ्या मोठ्या घरात इन्व्हर्टर तरी नसेल?
की हा मुद्दाम दिवा लावू देत नाही? हे काहीतरी वेगळंच आहे. ती थोडीशी घाबरलीसुद्धा होती, पण त्याचवेळी मनात कुठेतरी आरवच्या या विचित्र वागण्यामागचं कारण शोधत होती. नक्की काय चाललंय याचं आणि का मला इतकं अस्वस्थ करतो हे सगळं? मीरा मनाशीच विचार करत होती. तेवढ्यात आरवने गंभीरपणे फोन उचलला. आवाज थोडा गंभीर आणि ठाम होता. तो कोणाशी तरी बोलत होता. बाहेरून जेवण मागवायचं असल्याचं मीराच्या कानावरती ऐकू येत होतं. मीरा त्याचं बोलणं मनात फिरवत होती, पण काही समजत नव्हतं तिला. आरवचा फोन झाल्यानंतर ती हळू आवाजात बोलते, बाहेरून जेवण का मागवायचं आहे? मी बनवले असते ना? मीरा हळूच बोलली. थोडीशी आश्चर्य आणि थोडं दुःख मिसळलेलं होतं आवाजामध्ये. आरवने तिला एकदा थेट पाहिलं. त्याच्या डोळ्यात काहीसा राग होता, पण तो आवाजात झाकलेला होता. मीरा त्याच्या नजरेतला तो बदल बघू शकत होती, पण ती घाबरली व पटकन नजर बाजूला वळवली. गप्प रहा, तो एक नजर देत म्हणाला, ज्यात एक सखोल दबाव आणि भरलेली शांतता होती. मीरा मनात म्हणाली, बर बाबा, काही विचारायची गरजच नाही, नाहीच काही मी विचारणार. तिच्या मनात एक ओढ होती समजून घेण्याची, जाणून घेण्याची, पण त्याचवेळी ती स्वतःला मात्र रोखत होती. ती त्याला काहीही विचारत नव्हती. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग आज रात्रीच प्रकाशित होईल. Bye, take care.